श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वच जण अनेकविध देवी देवतांच्या सेवा करत असतो. तुम्हाला भगवान शंकराची सेवा करण्याच्या नियमांची माहिती आवश्यक आहे. त्यासाठी खास नियम आहेत. या नियमांमध्ये काही महत्त्वाच्या आहेत. शिवपूजेचे नियम. श्रावण महिन्यात सात्विक अन्न खाऊ, तामसिक पदार्थांचा सेवन करू नये. आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत, त्यानंतरच पूजा करावी. शंकराच्या पूजेसाठी बेलपत्र, भांग, धोत्रा, शमीची पानं, रुईची फुलं, पांढरी फुलं, कमल, हंगामी फळं, मध, साखर, गंगाजल, गाईचं दूध, धूप, दिवा, गंध, नैवेद्य इत्यादी साहित्याची गरज असते. महादेवाच्या पूजेसाठी तुळशीची पानं, हळद, चाफ्याची फुलं, कुंकू, शंख, नारळ इत्यादींचा वापर करू नये. रुद्राभिषेक. त्रासातून मुक्त होण्यासाठी रुद्राभिषेक केला जातो. या पूजेत शिवलिंगाला जलाभिषेक केला जातो. कावड यात्रा. आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी कावड यात्राही काढल्या जाते.